नमस्कार बालमित्रांनो, आज आपण गायन करणार आहोत इयत्ता चौथीच्या आभाळमाया या कवितेचं. तुम्हाला माझी कविता आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला म्हणूयात आभाळमाया. पावसारे पावसारे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. पावसारे पावसारे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरून दे, शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पणती ग पणती ग मला दिवा होऊन जळू दे, गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. पक्षारे पक्षारे मला चोच आणि पंख फुटू दे, तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगालांना वाटू दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे, आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळमाया मिळू दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे, आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळमाया मिळू दे. धन्यवाद बालमित्रांनो.